नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 25 August 2025च्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खरंच खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, तर सर्व विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, 2025 अंडर 20 विश्व कुस्ती स्पर्धेमध्ये आपल्या भारतासाठी पहिले सुवर्णपदक नुकतेच कोणी जिंकले? तर तपस्याने. यानंतर 130वे घटना दुरुस्ती विधेयक 2025 कोणाद्वारे मांडण्यात आलेले आहे? तर गृहमंत्री अमित शहा यांच्याद्वारे. यानंतर कोणत्या भारतीय ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेत्याला IOC मानसिक आरोग्य राजदूत म्हणून नुकतेच नियुक्त करण्यात आले? तर अभिनव बिंद्रा यांना. यानंतर नासाने युरेनसच्या 29वा चंद्र शोधला असून त्याला काय नाव देण्यात आले आहे? तर S 2025 U1 असे नाव देण्यात आले आहे. यानंतर फुटबॉलमध्ये सर्वाधिक 1391 सामने खेळण्याचा विश्वविक्रम नुकताच कोणी केला? तर फॅबियो डेव्हिसन लॉप्स मॅसियल यांनी. यानंतर हॉकी आशिया चषकासाठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आलेली असून कर्णधार पदाची जबाबदारी कोणाकडे सोपवण्यात आली? तर हरमनप्रीत सिंग यांच्याकडे. यानंतर NCC संचालनालय आपल्या महाराष्ट्राचे अतिरिक्त महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर विवेक त्यागी यांची. यानंतर नुकतेच झालेल्या सायपन इंटरनॅशनल 2025चा किताब कोणी जिंकला आहे? तर तान्या हेमंत यांनी. यानंतर पुढील प्रश्न, तर रशियाने 2036 पर्यंत व्हेनेरा डी मोहीम कोणत्या ग्रहावर पाठविण्याची घोषणा केली आहे? तर शुक्र या ग्रहावर. यानंतर कालचा आपला दहावा आणि शेवटचा प्रश्न होता, अलीकडे कोणत्या राज्याने ग्रीन हायड्रोजन पॉलिसी 2025 जाहीर केली आहे? तर ओडिशा या राज्याने. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी ही माहिती लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचे प्रश्न होते. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळणार आहोत आणि आजचा आपला पहिला प्रश्न खूप जास्त महत्त्वाचा असणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर पहिला प्रश्न, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे जगातील सर्वात उंच पूर्णाकृती स्मारक कोणत्या ठिकाणी उभारले जात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, बोराडेवाडी, मोशी, पुणे या ठिकाणी उभारले जात आहे. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी माहिती लक्षात ठेवा.
तर छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र व स्वराज्याचे दुसरे छत्रपती होते. तर त्यांना त्यांच्या शौर्यामुळे व बलिदानामुळे धर्मवीर ही पदवी मिळालेली आहे. तर त्यांचे स्मारक उभारण्याची मोठी मागणी होती, त्यामुळे पिंपरी चिंचवड परिसरातील बोऱ्हाडेवाडी मोशी येथे स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण उभारले जात आहे. तर या पुतळ्याची उंची सुमारे 140 फूट असणार आहे. तर प्रकल्प रामसूत्र अँड सन्स यांच्या मार्गदर्शनाखाली साकारला जात आहे. तर या स्मारकामध्ये फक्त पुतळाच नव्हे तर संग्रहालय, वाचनालय, संशोधन केंद्र, डिजिटल गॅलरी, सभागृह अशा आधुनिक सोयी सुविधा देखील असणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे स्मारक जगातील सर्वात उंच पूर्णाकृती संभाजी महाराजांचे स्मारक ठरणार आहे. तर आपल्या महाराष्ट्रातील शौर्य, इतिहास आणि अभिमान जागतिक पातळीवर पोहोचविण्याचा हा मोठा प्रयत्न आहे. तर उदाहरण पाहून घेऊयात आपण या प्रश्नाचे. तर जसे की गुजरातमधील Statue of Unity Sardar Vallabhbhai Patel सध्या जगातील सर्वात उंच पुतळा आहे, तसेच हे स्मारक आपल्या महाराष्ट्राच्या पराक्रमाचे जागतिक प्रतीक ठरणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपला दुसरा. तर आपल्या भारतातील पहिले 100% डिजिटल साक्षर राज्य कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, केरळ हे राज्य. कोणते? तर केरळ हे राज्य. तर यानंतर याविषयी सविस्तर स्पष्टीकरण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर 21 August 2025 रोजी केरळने स्वतःला आपल्या भारतातील पहिले 100% डिजिटल साक्षर राज्य म्हणून नुकतेच घोषित केलेले आहे. तर हे डीजी केरळ उपक्रमाअंतर्गत साध्य झाले आहे. तर या अंतर्गत लोकांना मोबाईल ॲप्सचा वापर, internet banking, e governance portals, digital payment, social media, cyber सुरक्षा याबद्दल मोठ्या प्रमाणात मोफत प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. यानंतर यामध्ये 2.57 लाख स्वयंसेवकांनी भाग घेतला आणि 83.46 लाख कुटुंबातील 1.5 कोटी नागरिकांचे सर्वेक्षण झाले आहे. तर यामधून 21.88 लाख लोक डिजिटल निरक्षर सापडले, त्यांना प्रशिक्षण देऊन परीक्षेमध्ये उत्तीर्ण केले आहे. तर स्टॅटिकची महत्त्वाची माहिती. तर पहिले पूर्ण साक्षर राज्य केरळ आहे 1991 मध्ये. तर सर्वाधिक साक्षरता केरळ 94% पेक्षा जास्त आणि पहिले ई साक्षर जिल्हा मलप्पुरम केरळमधील आणि पहिले पूर्ण डिजिटल ग्रामपंचायत पुलमन्नूर केरळ, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे तिसरा. तर ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स इंडेक्स 2025 मध्ये पहिले स्थान कोणत्या देशाला मिळाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, अमेरिका या देशाला देण्यात आला आहे. कोणत्या? तर अमेरिका या. तर याविषयी आपण स्पष्टीकरण पाहूयात महत्त्वाच्या माहितीसहित. तर ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स इंडेक्स 2025 या अहवालानुसार अमेरिका म्हणजेच USA पहिल्या क्रमांकावर राहिलेला दिसून आला. तर कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI संशोधन, गुंतवणूक, स्टार्टअप्स, डेटा इन्फ्रास्ट्रक्चर आणि सरकारी धोरणे या सर्व बाबींमध्ये अमेरिका आघाडीवर आहे. तर चीन दुसऱ्या स्थानी असून आपला भारत चौथ्या क्रमांकावर पोहोचलेला दिसून आला. तर आपल्या भारतातील वेगाने वाढणारे AI startups, सरकारी उपक्रम जसे की इंडिया AI mission आणि IT क्षेत्रातील कुशल मानवी भांडवलामुळे आपल्या भारताची स्थिती सुधारली आहे. तर हा अहवाल एखाद्या देशाची AI क्षमता, संशोधनातील गुणवत्ता, तंत्रज्ञानाचा वापर व भविष्यातील तयारी मोजतो. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सुरू करण्याच्या अगोदर सर्वांसाठी खूप महत्त्वाची सूचना. तर या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आपण फक्त 100च लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त 100 लाईक. आणि मी स्पेशली तुमच्यासाठी शेवटी काल झालेल्या चालू घडामोडीचा प्रश्न देखील देत असतो, त्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही गोष्टी लवकरात लवकर पूर्ण करत जा, म्हणजे मला पुढील व्हिडिओ बनवण्याचं बळ मिळत असतं. तर चला पुढील प्रश्नाला सुरुवात करूयात. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारतीय नौसेनेने कोणता नवा युद्धनौका आपल्या ताफ्यामध्ये समाविष्ट केला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी INS Mahadev. कोणता? तर INS Mahadev. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर भारतीय नौसेनेने म्हणजेच INS Mahadev या नवीन युद्धनौकेला आपल्या ताफ्यामध्ये सामील केले आहे. तर ही युद्धनौका पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानाने बनविण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये अत्याधुनिक क्षेपणास्त्र प्रणाली, आधुनिक रडार यंत्रणा आणि समुद्री सुरक्षेसाठी लागणारे उच्चस्तरीय तंत्रज्ञान आहे. यामुळे हिंद महासागर प्रदेशातील आपल्या भारताची सामरिक ताकद अधिक बळकट होणार आहे. तर स्वदेशी संरक्षण उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी आत्मनिर्भर भारत अभियान अंतर्गत ही महत्त्वाची पाऊल उचलण्यात आलेली आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे पाचवा. तर वर्ल्ड एनर्जी आउटलुक 2025 अहवाल कोणत्या संस्थेने नुकताच प्रसिद्ध केला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी IEA या म्हणजेच आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्था या. तर याविषयी महत्त्वाची माहिती काय आहे? तर वर्ल्ड एनर्जी आउटलुक 2025 हा महत्त्वाचा जागतिक ऊर्जा अहवाल आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्था म्हणजेच इंटरनॅशनल एनर्जी एजन्सी म्हणजेच IEA यांनी प्रकाशित केला आहे. तर या अहवालामध्ये जागतिक ऊर्जा मागणी, तेल गॅस उत्पादन, हवामान बदल आणि नवीकरणीय ऊर्जेचा वाढता वापर यावर भर दिला जात आहे. तर 2025च्या अहवालानुसार जगभरामध्ये कोळशावरील अवलंबित्व कमी होत असून सौर ऊर्जा, पवनऊर्जा व हरित हायड्रोजन सारख्या स्वच्छ ऊर्जेच्या स्रोतांवर मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होत आहे. तर भारत, चीन आणि अमेरिका हे नवीकरणीय ऊर्जेमध्ये सर्वाधिक वेगाने प्रगती करणारे देश मानले गेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला सहावा. तर आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाड म्हणजेच IESO 2025 स्पर्धेमध्ये रायांश गुप्ता याने नुकतेच कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, एक सुवर्ण पदक जिंकले आहे आणि एक रौप्य पदक जिंकले आहे. लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती काय आहे? तर आंतरराष्ट्रीय पातळीवर होणाऱ्या इंटरनॅशनल अर्थ सायन्स ऑलिम्पियाड म्हणजेच IESO 2025 या स्पर्धेमध्ये आपल्या भारताच्या रायांश गुप्ता याने उल्लेखनीय कामगिरी करत एक सुवर्ण पदक आणि एक रौप्य पदक नुकतेच पटकावलेले दिसून आले. तर ही स्पर्धा शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी पृथ्वी विज्ञान विषयातली जागतिक ऑलिम्पियाड परीक्षा आहे. तर यामध्ये भूगोल, हवामानशास्त्र, भूगर्भशास्त्र, समुद्रशास्त्र आणि अवकाश विज्ञान या विषयांवर आधारित प्रश्न विचारले जातात. तर रायांश गुप्ताच्या या यशामुळे आपल्या भारताने पुन्हा एकदा जागतिक स्तरावर आपली वैज्ञानिक क्षमता सिद्ध केलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, खगोलशास्त्र ऑलिम्पियाड 2025 आपल्या भारताने किती पदके जिंकले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, 5 पदके जिंकले आहेत. तर त्यामध्ये आहेत 4 सुवर्ण पदके आणि 1 रौप्य पदक. लक्षात ठेवा किती पदके, तर 5 पदके. ठीक आहे. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर 2025 मध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र व खगोल भौतिकी ऑलिम्पियाड म्हणजेच International Olympiad on Astronomy and Astrophysics म्हणजेच IOAA मध्ये आपल्या भारताने उत्तुंग कामगिरी केलेली आहे. तर भारतीय संघाने एकूण 5 पदके पटकावली असून त्यामध्ये एकूण 4 सुवर्ण आणि 1 रौप्य पदक आहे. तर ही स्पर्धा जगातील सर्वात प्रतिष्ठित विद्यार्थी स्तरावरील खगोलशास्त्र स्पर्धा मानली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारताची ही कामगिरी आपल्या विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक प्रतिभेचे व जागतिक दर्जाचे प्रशिक्षणाचे द्योतक आहे. लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे. तर नुकतेच कोणत्या राज्य सरकारने 18 वर्षांवरील व्यक्तींना नवीन आधार कार्ड जारी करण्यावर बंदी घालण्याचा मोठा निर्णय घेतला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आसाम या. कोणत्या? तर आसाम या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती काय आहे? तर नुकतेच आसाम सरकारने 18 वर्षांवरील व्यक्तींना नवीन आधार कार्ड जारी करण्यावर बंदी घालण्याचा मोठा निर्णय घेतला. तर या निर्णयामागील प्रमुख कारण म्हणजे राज्यातील बेकायदेशीर स्थलांतर रोखणे असे आहे. तर यानंतर आसाममध्ये विशेषतः बांगलादेशामधून मोठ्या प्रमाणावर स्थलांतर झाल्याची समस्या आहे. त्यामुळे खोट्या कागदपत्राच्या आधारे आधार कार्ड मिळून नागरिकत्वाच्या दाव्याला चालना मिळत असल्याचे सरकारचे मत आहे. तर यामुळे आता आसाममध्ये केवळ 18 वर्षाखालील व्यक्तींनाच नवीन आधार कार्ड मिळू शकणार आहे. तर प्रौढ व्यक्तींसाठी ही प्रक्रिया थांबवली गेलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, भारत सरकारने कोणत्या वस्तूवरील आयात शुल्क पूर्णपणे रद्द केले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी कच्चा कापूस. कोणत्या? तर कच्चा कापूस. तर यानंतर याविषयी स्पष्टीकरण पाहूयात आपण. तर भारत सरकारने अलीकडेच कच्चा कापूस यावरील आयात शुल्क पूर्णपणे रद्द केलेले आहे. तर या निर्णयामागील प्रमुख कारण म्हणजे कापूस उद्योगाला दिलासा देणे आणि वस्त्रोद्योगाला कच्च्या मालाचा पुरवठा स्वस्तामध्ये उपलब्ध करून देणे. तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचे दर वाढल्यामुळे सूत उद्योग व वस्त्रोद्योग संकटामध्ये आलेले आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सरकारच्या या निर्णयामुळे परदेशातून कच्चा कापूस आयात करणं स्वस्त होईल आणि देशांतर्गत वस्त्रोद्योगाला चालना देखील मिळणार आहे. यानंतर पुढील प्रश्न दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर आपल्या भारताने अलीकडेच कोणत्या देशासोबत सायबर सुरक्षा करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जपान या देशासोबत केलेला आहे. कोणत्या? तर जपान या देशासोबत. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत आणि जपान यांनी अलीकडेच सायबर सुरक्षा आणि डेटा प्रोटेक्शन करार केला आहे. तर या करारानुसार दोन्ही देश सायबर हल्ले, हॅकिंग, डेटा चोरी आणि डिजिटल दहशतवाद यांसारख्या धोक्यांना एकत्रितपणे तोंड देणार आहे. तर तसेच 5G आणि 6G, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI, artificial intelligence, quantum computing यांसारख्या नवीन तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये माहितीची देवाणघेवाण व सहकार्य वाढणार आहे. तर हा करार भारत जपान धोरणात्मक भागीदारी आणखी मजबूत करण्यासाठी महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर प्रश्न असा आहे, 130वे घटना दुरुस्ती विधेयक 2025 कोणाद्वारे मांडण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.